राम राम, मी Prakash Mahajan, Mahajan and Mahajan YouTube चॅनलसाठी. ही माझी मुंबई आहे, मी भाजपवाल्याला लुटू देणार नाही. मारी बंबई है, मारी मुंबई है, मैं भाजप वाले को लूटने नहीं दूंगा. क्यों? मैं खुद लुटूंगा. भाजपवाल्याला मी लुटू देणार नाही, मी स्वतः लुटेन. ही दर्पोक्ती ज्याला डास मारायची सुद्धा ताकद नव्हती ते इति Uddhav Thackeray. Uddhav Thackeray जी, मुंबईचा सात बारा तुमच्या नावावर नाही हो. माझी मुंबई फक्त एकाच व्यक्तीला शोभून दिसत होतं, ते म्हणजे स्वर्गीय बाळासाहेब. आपण म्हणलं की लोक हसतात हो. एकशे सहा हुतात्मे झालेत. उद्धवजी, या मुंबईसाठी तुम्ही कधी लाठी खाल्ली, एखादी केस अंगावर घेतली? माझी मुंबई काय आंदन दिली काय तुम्हाला डोंबिवलीकरांनी लग्नामध्ये? काय आहे काय? अहो, दोन हजार सतरा साली तुमच्या ऑक्सिजनच्या नळीवर आशिष शेलारनं पायच दिला होता. फार फरक नव्हता तुमच्या आणि भारतीय जनता पक्षाच्या नगरसेवकामध्ये. ते बिचारे देवाभाऊ मध्ये पडले, आशिष शेलारचा पाय त्या ऑक्सिजन नळीवरून बाहेर काढला, म्हणून तुम्हाला मुंबई दोन हजार सतराला मिळाली. आणि मग तुमच्या शकुनी डोक्याने काय केलं? Raj Thackeray आपल्या मुलाच्या उपचारासाठी परदेशात गेले होते, आपल्याच भावाच्या घरी डाका मारला, त्याच्या घराचं कुलूप तोडलं आणि सहा नगरसेवक पळवून आणले. पुढे तेही तुमच्याजवळ राहिले नाहीत, तेही गेले एकनाथ शिंदेच्या मागं. आता Raj Thackeray सोबत आल्यामुळे डास न मारता येणाऱ्या माणसाच्या अंगात बारा हत्तीचं बळ आलंय. कसं काय? हा दादूचा दारासिंग कधी झाला? Raj Thackeray सोबत आले म्हणूनच ना. अहो उद्धवजी, तुम्ही ज्यावेळेस संकटात असता त्यावेळेस तुम्ही मराठी माणूस, मराठी माणूस, मराठी माणसाचा जप करता. तुम्हाला किती उदाहरणं देऊ? तुम्ही अमराठी महापौर केल्याचे. तुमच्या काळात अमराठी कोण झाले? मैलानी भटो काय भलोटिया काय नाव गंमतच आहेत, अनुप गुप्ता, मधु खत्री. राज्यसभेवर तर तुम्ही शेवटी शेवटी प्रियंका चतुर्वेदीसारख्या अमराठी बाईला पाठवलं ना. पण तुम्ही ज्यावेळेस संकटात असतात त्यावेळेस तुम्ही काय केलं? मराठी, मराठी, मराठी. आणि सत्ता मिळाली की मुंबई महानगरपालिकेत सगळ्यात जास्ती ठेकेदार कोण आहेत? मराठी तर कंदील घेऊन सापडणार नाही. मराठीच्या नावावर सत्ता मिळवायची आणि सत्ता मिळाली की मराठी माणसालाच बाहेर काढायचं. हा, मला सांगा, एखाद्या मराठी नगरसेवकांनी गरीब एखादी मातोश्री मुंबईत बांधली का? त्यांच्या जीवावर मात्र तुम्ही मातोश्री दोन मुंबईत, मातोश्री तीन दुबईत, मातोश्री चार लंडनमध्ये, किती ठिकाणी मातोश्री बांधल्या? हा, मला सांगा, गळ्यात कॅमेरा अडकून एवढी प्रॉपर्टी कोणी कमवू शकतं का? तुमचे दोन पोरं करोडोंच्या गाड्यात फिरतात. हे सगळं मराठीच्या नावावर तुम्ही माया गोळा करता आणि मग मराठी माणसाला छळता. तुमचा लाडका प्रवक्ता बिचारा आजारी आहे, देव त्याला लवकर बरं करो. त्यांनी काय केलं, पत्राचाळीमध्येच मराठी माणसाला बेघर केलं. त्यावेळेस तुम्हाला मराठी माणूस आठवला नाही. मग माझी मुंबई कुणाच्या जीवावर? अहो, तुमच्याच काळामध्ये हजारो हजार शेट्टीचे बार झाले, ते कुणाच्या आशीर्वादानं? तुमच्याच काळामध्ये रहेजा, हिरानंदानी सारखे बिल्डर वाढले, ते हो काय मराठी होते? तुमच्या काळामध्ये अमराठी लोकांचा सिने जगतावर ताबा होताच ना. काय केलं तुम्ही मराठी माणसासाठी? अहो, तुमच्या काळातच मुंबई बकाल झाली. दोन हजार पाचला तुमच्या ढिसाळ नियोजनामुळं अर्धी मुंबई पाण्याखाली गेली होती, अर्धी मुंबई. आणि मग तुम्ही मुंबईची सत्ता कशी उपभोगता? तुमच्या आजूबाळाला कितीशी वाटलं की मुंबईच्या भयंकर उकाड्यात सुद्धा आपण पेगवीन आणावे. झालं, महानगरपालिकेच्या खिशाला कात्री लागली, पेगवीन मुंबईत आले, काही मेले काही राहिले बिचारे, त्यांनी मुंबईच्या वातावरणाशीच तडजोड करून घेतली. मग तुमच्या आजूबाळाला वाटलं मेट्रोचं कार शेड गोरेगावच्या तिकडं नको, बोरिवलीच्या तिकडं नको, जंगल जंगल. आणि मग एका फटक्यात ते विक्रोळीत आणलं. दीड दोन हजार कोटीचा फटका बसला या बाल हट्टामुळं. ह्याच्यासाठी तुम्हाला मुंबई पाहिजे का? अहो, मला असं वाटतं की मुंबईच्या माणसाच्या भावनेचा गैरफायदा तुम्ही घेता. आपल्या हिमालयाच्या उंचीच्या वडिलासाठी सुद्धा, स्वर्गीय बाळासाहेबासाठी सुद्धा स्मारक उभा करताना तुम्ही मुंबईचा महापौर बंगला ढापला.
आता मुंबईत ढापायसारखं काही राहिले नाही हो. ही देवाभाऊची कृपा आहे. स्वर्गीय बाळासाहेबाच्या स्मारकावर तुम्हाला, तुमच्या आदूबाळाला आणि तुमचा तो रामूचाचा देसाई यांना घेतलं, ही देवाभाऊची कृपा आहे हो, दुसऱ्या कुणाची कृपा नाही. म्हणून कमरेवर हात ठेवून माझी मुंबई मी भाजपवाल्याला लुटू देणार नाही, मारी मुंबई मैं किसी को लुटने नहीं दूंगा, तो क्या खुद लुटोगे? आदू बाळा हे बोलणं बरे नव्ह, उद्धव बाळा हे बोलणं बरं नव्ह. आता शेवटचं कट करायचं का ते?